जय श्रीराम. सध्या शाकंभरी देवीचा उत्सव सुरू आहे, त्या निमित्तानं सर्वांना अनेक अनेक शुभेच्छा. भगवतीची अखंड कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण परिवारावर राहो अशी भगवतीच्या चरणी प्रार्थना करतो. पण ही शाकंभरी देवी म्हणजे नेमकी कोण? शाकंभरी शब्दाची जर व्युत्पत्ती पाहिली तर शाकैही लोकान बिभर्ती सा शाकंभरी असा अर्थ होतो. शाक याचा अर्थ पालेभाज्या, भाज्या, खाद्यपदार्थ असा घ्यायला हवा. मग हे कोणतं देवीचं रूप आहे? देवी भागवतातील सप्तम स्कंधामध्ये शाकंभरी देवी, शताक्षी देवी यांचा उल्लेख सापडतो. फार फार पूर्वी एक दुर्गम नावाचा दैत्य झाला, जो हिरण्याक्षाच्या वंशामधला आहे. त्यांनी हिमालयात जाऊन हजारो वर्ष तप केलं ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी, आणि त्याच्या उग्र तपानं सगळी पृथ्वी तप्त झाली. जीव मात्र अत्यंत दुःखी झाले. त्यावेळेला भगवान ब्रह्मदेव प्रकट झाले आणि त्यांनी म्हटलं, वर माग. तेव्हा हा दुर्गम म्हणतो, यांना आधीच विचार करून ठेवलेला आहे की सदैव देवता विजयी होतात, आम्हाला हार खावी लागते, काही काळ आम्ही स्वर्ग उपभोगतो, पण नंतर विष्णू शिव यांच्यापैकी कोणीतरी येऊन आमचा संहार करतो. तेव्हा काय उपाय केला पाहिजे? तर वेदांच्या मंत्राच्या शक्तीनंच हे सगळे देव पुष्ट होतात, म्हणून आपण वेदांचा हरण करायला पाहिजे. पहा, हिरण्याक्षांनी पण नेमकं हेच केलं होतं. तेव्हा ब्रह्मदेवांकडूनच वर प्राप्त करू, आणि त्या पद्धतीनं त्यांनी वर मागितला की मला वेद माझ्याकडे यायला हवेत, ते अन्य कुणाकडे राहता कामा नये. आणि दुसरा वर मागितला की देवतांना मी परास्त करू शकेन असं सामर्थ्य द्या. ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हटलं आणि ते अंतर्धान पावले. पण गंमत अशी झाली की ब्रह्मदेवांनाच आता वेदविद्येचं विस्मरण झालं. अर्थात ब्रह्मदेवांनाच विस्मरण झालं तर सकल पृथ्वीमधील ब्राह्मणांना सुद्धा वेदविद्येचं विस्मरण झालं. त्यामुळं वेदाध्ययन बंद झालं, वेदपाठ बंद झाले आणि त्याचा दुष्परिणाम या सृष्टीवर दिसायला लागला आणि सगळीकडं पर्जन्याचा अभाव झाला. नद्या, नाले, निर्झर, वापी, कूप सगळे रिकामे झाले. भाजीपाला सगळा नष्ट झाला. पशुपक्ष्यांना खाण्यासाठी चारा आणि अन्न नाही, गवत नाही. मनुष्याला शाकभाजी काही बनवता येईना. आता सृष्टी लय पावते की काय अशी विचित्र स्थिती निर्माण झाली. त्यावेळेला या वेद विस्मृत झालेल्या ब्राह्मणांनी विचार केला की आपण सगळ्यांना पोसणारी भगवती माता आहे, तिला शरण जाऊया. म्हणून सर्वजण हिमालयात जाऊन भगवतीची आराधना करायला लागले. त्यांना वेदमंत्रांनी तर तिची स्तुता स्तुती करता येईना, पण त्यांनी तिची आराधना आरंभिली आणि तिचं आवाहन करायला लागले, अगदी तळमळीनं आवाहन करायला लागले. तेव्हा ही भगवती साक्षात त्यांच्यासमोर प्रकट झाली. त्यांनी भगवतीची अपार स्तुती केली आणि म्हटलं की इथं पाऊस नाही आहे, सगळीकडे दुर्भिक्ष झालेलं आहे, देवी काहीतरी कर आणि आमचं दुःख दूर कर. तेव्हा भगवतीनं आपल्या संपूर्ण देहामध्ये असंख्य असे नेत्र निर्माण केले, ज्या नेत्रातून भरपूर जलधारा व्हायला लागल्या आणि संपूर्ण सृष्टी त्यामुळं शांत झाली, जी आधी पावसाविना तप्त होती. सर्वत्र नदी, नाले, वापी, तडाग, कूप सगळे पाण्याने भरून गेले.
आणि सर्वत्र आनंदी आनंद झाला. सुजल सुफल अशी ही पृथ्वी पुन्हा वसुंधरा हिरवीगार झाली. पण अन्न आणि चारा याच्या विना मनुष्य आणि हे पशुपक्षी अत्यंत क्षीण झाले होते. म्हणून भगवतीनं अनेक प्रकारच्या भाज्या निर्माण केल्या आणि त्या सर्वांना खाऊ घातल्या. प्राण्यांना सुंदर सुंदर मऊ असं गवत खायला घातलं. याच संदर्भात समर्थांनी सुद्धा म्हटलेलं आहे, धन्य तू वो बनशंकरी उदंड शाखांची आहारी विवर विवर भोजन करी ऐसा कैचा. सर्व ब्राह्मणांनी म्हटलं की देवी आजपासून तुझं नाव शाकंभरी असं आहे. देवतांनी सुद्धा स्तुती केली. एवढ्यात या दुर्गमाला लक्षात आलं की प्रकृतीमध्ये जो बदल झालाय हे देवीचंच कर्तृत्व असलं पाहिजे, म्हणून तो सैन्य घेऊन हिमालयात गेला. देवता आणि ब्राह्मण यांचं रक्षण देवींनी आपल्या अग्निचक्रानं केलं आणि देवी आपल्या अनेक शक्तींच्या सहित युद्धासाठी प्रवृत्त झाली. देवींच्या या अनेक शक्तींचा प्रादुर्भाव इतक्या वेगात झाला, त्यामध्ये अनेक देवतांचा उल्लेख आहे. आपल्या सगळ्यांना आश्चर्यही वाटेल आणि आनंदही वाटेल की देवी भागवतामध्ये तुळजाभवानी असा उल्लेख सापडतो आणि तीही त्याच्यामध्ये आहे. बाळा बगुळा वगैरे अनेक देवता त्याच्यात आहेत आणि ह्यांच्याद्वारे महासंहार सुरू झाला. अकरा दिवस झाले युद्ध चाललं. दुर्गमाच्या लक्षात आलं की मी स्वतः युद्धात भाग नाही घेतला तर आपली हार होईल, म्हणून तो युद्धामध्ये गेला. आणि हीच शताक्षी किंवा शाकंभरी नावाची देवी आहे, तिनं महाभयंकर अशा दुर्गमाशी भयंकर युद्ध करून त्याचा संहार केला. त्या दुर्गमाला मारलं म्हणून तिचं नाव दुर्गा असं झालं. आणि दुर्गा शब्दाचा एक अर्थ आहे अत्यंत भयंकर आणि भीषण असणारी. अशा देवीची ब्रह्मा विष्णू महेश्वर यांना पुढे करून सर्व देवांनी आणि ब्राह्मणांनी स्तुती केली. आणि तिची स्तुती केल्यानंतर देवीनं देवतांना आणि ब्राह्मणांना आज्ञा केली की वेद हे माझ्या देहातून प्रकट झालेले आहेत, वेदवाणी ही माझ्या स्वरूपाने युक्त आहे, म्हणून या वेदवाणीचं रक्षण करणं हे ब्राह्मणांचं प्रथम कर्तव्य आहे. ही आज्ञा भगवतींनी दिलेली आहे. म्हणून या शाकंभरी देवीच्या उत्सवामध्ये वेदपारायण व्हावं, वेदस्मरण व्हावं, किमान गायत्री पूजन व्हावं, अनुष्ठान व्हावं, इकडं ब्राह्मणांनी आणि सुज्ञ लोकांनी लक्ष द्यायला हवं. अशा प्रकारे या शाकंभरी देवीची अनंत कृपा आपल्या सर्वांवर बरसो अशी भगवतीच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथंच माझ्या वाणीला विराम देतो. जगदंबा माता की जय. जय जय रघुवीर समर्थ.